नमस्कार, Dr. Diksha's Homeopathy YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक होमिओपॅथिक औषध पाहणार आहोत, ते फॅटी लिव्हर या प्रॉब्लेमसाठी. आता फॅटी लिव्हर हा आजकाल एक कॉमन प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे पहिलेच्या काळी काय होतं, फक्त अल्कोहोल घेणाऱ्यांमध्ये, ड्रग्स करणाऱ्यांमध्ये फॅटी लिव्हर आढळायचं. पण आजकाल चुकीच्या आहार पद्धतीमुळे फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींमध्ये सगळ्यांमध्ये बघायला मिळतो. तर ह्या फॅटी लिव्हर या प्रॉब्लेमसाठी एक आज होमिओपॅथिक उपयुक्त असं औषध पाहणार आहोत. ते फक्त फॅटी लिव्हरसाठीच नाही तर लिव्हरच्या मल्टिपल प्रॉब्लेमसाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे. लिव्हरचं एक टॉनिक आहे असं म्हणायलाही हरकत नाही. तर ते कोणतं औषध आहे, त्याचा डोस कसा घ्यायचा आहे, बरंच काही आज आपण डिस्कस करणार आहोत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा जरूर प्रेस करा. तर चेलिडोनियम मेजस हे होमिओपॅथिक औषध आहे जे ह्या फॅटी लिव्हरसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि फक्त फॅटी लिव्हरसाठीच नाही तर तुम्हाला गॉलस्टोन आहे, पित्ताशयामध्ये खडे आहेत, तुम्हाला हिपॅटायटिस आहे, जॉन्डिस आहे, कावीळ आहे किंवा तुमचे कोलेस्ट्रॉल लेवल वाढत चाललेली आहेत आणि त्या कारणामुळे तुमच्या लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये बिघाड झालेला आहे. म्हणजे लिव्हर एन्झाईम जे आहेत जसं SGOT आहे, SGPT आहे, ते लेवल वाढत चाललेले आहेत. असा कोणताही प्रॉब्लेम लिव्हर रिलेटेड असेल तर त्याच्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे औषध आहे. आता फॅटी लिव्हरमध्ये काय असतं की पेशंटला पोटाच्या उजव्या बाजूला वेदना असतात आणि त्या वेदना पाठीमागे पाठीपर्यंत जातात. काही वेळेला पोटामध्ये जडपणा वाटणं, पेशंटचं जडपणा वाटणे आहे, पेशंटचं पोट साफ होत नाही, वारंवार कॉन्स्टिपेशन असतं. त्याच्याबरोबर कधी कधी पेशंटला कॉन्स्टिपेशन अल्टरनेट विथ डायरिया, म्हणजे कधी कॉन्स्टिपेशन होतं कधी लूज मोशन होतं, असं अल्टरनेट चालू असतं आणि कायम ॲसिडिटी राहणे असा त्रास असतो. तर अशा या फॅटी लिव्हरच्या प्रॉब्लेमसाठी अतिशय उपयुक्त असं हे औषध आहे. त्याच्यानंतर गॉलस्टोन आहे, तुम्हाला पित्ताशयात खडे आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला पित्ताशयात खडे असल्यानंतर पण पेशंटला उजव्या बाजूला वेदना होत असतात. त्या वेदना ज्या आहेत त्या लिव्हरकडून पोटाच्या उजव्या बाजूकडून खांद्यापर्यंत उजव्या खांद्याला वेदना होत जातात, कधी पाठीमध्ये वेदना होतात. पेशंटला वारंवार ॲसिडिटी असते, हायपर ॲसिडिटी असते, छातीमध्ये जळजळ आगाग होणे, पचन व्यवस्थित न होणे, कॉन्स्टिपेशन होणे असे लक्षणं असेल तर त्या गॉलस्टोनच्या पित्ताशयाच्या खड्याच्या प्रॉब्लेमसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त औषध आहे. नंतर हिपॅटायटिस, जॉन्डिस आहे, तुम्हाला कावीळ झालेली आहे, डोळे पिवळे झालेले आहेत, जीभ पिवळी झालेली आहे, पूर्ण चेहरा पिवळा पडलेला आहे, तशात जॉन्डिस आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला जर लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये SGPT, SGOT levels जे आहेत त्या वाढलेल्या आहेत तर त्या प्रॉब्लेमसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असं औषध आहे. त्याच्यानंतर तुम्ही फक्त हे औषध घेऊन फरक पडणार नाही आहे तर लिव्हरसाठी अतिशय उपयुक्त तर आहेच, पण त्याच्यासाठी तुम्हाला थोडे आणखीन lifestyle चेंजेस करायचे, डायटरी चेंजेस करायचे. कारण कसं होतं, फॅटीलिव्हर होतं म्हणजे काय होतं, सॅच्युरेटेड फॅट जे आहे ते पोटामध्ये म्हणजे स्पेशली लिव्हरमध्ये जे आहे ते जमायला लागतं. पण लिव्हर एक आपला असा ऑर्गन आहे जो नवीन सेल प्रोडक्शन करतो, नवीन पेशी तयार करतो. त्याच्यामुळे हा फॅटी लिव्हरचा जो प्रॉब्लेम आहे तो रिव्हर्ट नक्की होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही जर फॅट कमी केलं, मग आहारामध्ये तुम्ही तेलकट, तुपकट, मसालेदार पदार्थांचं सेवन तुम्हाला पूर्णपणे बंद करायचं आहे. तुम्ही अल्कोहोल घेत असाल तर ते तुम्हाला पूर्णपणे बंद करायचं आहे. हे डायटरी चेंजेस करायचेच आहेत, प्लस त्याच्याबरोबर तुम्हाला एक्झरसाईज मस्ट आहे. त्याच्यामुळे व्यायाम, ज्याच्यामुळे कसं होतं, हे सॅच्युरेटेड फॅट जे गेलेलं आहे ते तुम्हाला बर्न झालं पाहिजे, ते मेल्ट झालं पाहिजे, तरच तुमचा फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यामुळे हे चेलिडोनियम मेजर्स या औषधाबरोबर जर तुम्ही डायटरी चेंजेस, थोडेसे lifestyle चेंजेस केले तर तुम्हाला नक्की फायदा होईल आणि तुमचं लिव्हर जे आहे ते नक्की नॉर्मलला येण्यास मदत होईल. सो हे औषध चेलिडोनियम मेजर्स आता घ्यायचं कसं आहे, तर चेलिडोनियम मेजर्स मदर टिंचर तुम्हाला आणायचं आहे. कोणत्याही होमिओपॅथिक मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला हे औषध मिळेल. तुम्हाला मदर टिंचर फॉर्ममध्ये, लिक्विड फॉर्ममध्ये हे औषध आणायचं आहे. हे औषध तुम्हाला दिवसातून 3 वेळा घ्यायचं आहे. ते तुम्हाला 10 थेंब सकाळी, 10 थेंब दुपारी, 10 थेंब रात्री असं दिवसातून 3 वेळा घ्यायचं आहे. ते 10 थेंब तुम्हाला अर्धा कप कोमट पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप कोमट पाणी म्हणजे आपला तांब्यावरचा जो पेला असतो त्याच्या अर्धा कप भरेल एवढं पाणी घ्यायचं. कोमटसर पाणी असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही साधं पाणी जे पिण्यासाठी वापरता ते यूज करू शकता. त्याच्यामध्ये 10 थेंब टाकायचे आणि आपण जसं चहा कॉफी पितो तसंच ते तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर दिवसातून 3 वेळा हे औषध घ्यायचे. औषध घेण्यापूर्वी आणि घेतल्यानंतर 15-20 मिनिटं काही खाऊ पिऊ नये. म्हणजे समजा तुम्ही नाश्त्यानंतर औषध घेतलं तर खाल्ल्या खाल्ल्या औषध घ्यायचं नाही, एक 15 मिनिटांनी औषध घ्यायचे आणि औषध घेतल्यानंतर पुन्हा 15-20 मिनिटं काही खायचं प्यायचं नाही. हे एवढं पथ्य पाळायचं आहे आणि हे औषध तुम्ही चालू ठेवू शकता. तुम्ही 2 महिन्यानंतर पुन्हा सोनोग्राफी बघू शकताय, पण तुम्हाला डायटरी चेंजेस आणि lifestyle चेंजेस जे आहेत ते नक्की करायचे आहेत. त्याच्याने तुम्हाला नक्की फायदा होईल. अजूनही या औषधाबरोबरच फॅटी लिव्हरच्या प्रॉब्लेमसाठी बरीच औषधं आहेत जी तुमच्या केसेसनुसार दिली जातात, तर तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्लाही घेऊ शकताय. सो माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay safe, stay healthy. Thank you.